आमचा नाभिक बांधव असेल, आमचा धोबी बांधव असेल, बलुत्या आलुत्याला एस सी मधलं आरक्षण मिळावं, कारण देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये ते एस सी देतात. आणि या सगळ्या गोष्टी गोष्टी एस सी एस टी मध्ये जर कोण देणार असेल, मिळणार असतील तर आम्हाला आनंद आहे ना. पण हे आरक्षण मिळण्याच्या अगोदर ओबीसींची झोपडी उद्ध्वस्त करण्याची जर भाषा कोण करत असेल तर त्याचं संरक्षण करण्यासाठी हा Laxman Hake गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या हक्काच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी रस्त्यावर उतरेल.
नाभिक आणि धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्षाला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही. दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू? Maharashtra मध्ये जर एस सी आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे सुद्धा काढू, लक्षात ठेव. दंगल होत नाही म्हणून एस सी ला इन्व्हॉल्व करतो. कुणाची सुपारी घेऊन आणि कुणाची तळी उचलून हे भाषण करायला लागलाय. राज्य सरकारला, मुख्यमंत्र्यांना माझी मागणी आहे, मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, हे योग्य नाही.